नमस्कार मित्रांनो, Today's GR हेडलाईनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, शासन निर्णय असणार आहेत, ते सर्वचे सर्व GR हे एकाच व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागातर्फे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला GR आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY या योजनेची SNA स्पर्श या निधी प्रवाह कार्यपद्धतीतून अंमलबजावणी करण्याकरिता केंद्र शासनाने सर्वसाधारण म्हणजे जनरल प्रवर्गाकरिता मदर सँक्शन केलेल्या निधीच्या वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्वचे सर्व GR हे जे काही पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग. शीर्षक सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 25/11/2025. आणि मित्रांनो, हा जो काही GR आहे याबद्दलची जी काही सविस्तर जो काही व्हिडिओ आहे तो आपण बनवला आहे, त्याबद्दलची जी काही लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. तसेच तुम्ही चॅनलला व्हिजिट करूनही तो संपूर्ण व्हिडिओ हा पाहू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग. शीर्षक आर्थिक वर्ष 2025 ते 26 मध्ये बालकांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजित करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे विभागात प्रलंबित असलेल्या आश्वासनांची व संसदीय आयुधांची पूर्तता करण्यासाठी कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती गठीत करणे व वेळोवेळी आश्वासने व संसदीय आयुधे निकाली काढण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक विभागात प्रलंबित असलेल्या आश्वासनांची व अन्य संसदीय आयुधांची पूर्तता करण्याकरिता सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती गठीत करून वेळोवेळी आश्वासने निकाली काढण्याबाबत. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या सन 2026 ते 27 मध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी तसेच आत्मा समिती सदस्यांच्या वनामती व रामेती येथे राबविण्यात येणाऱ्या रुपये 13,05,57,000 इतक्या निधीच्या प्रशिक्षण व क्षमता बांधणीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक राज्यातील कृषी विद्यापीठांतर्गत कुलसचिव या संवर्गातील एकूण 2 पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत मागणीपत्र. यानंतरील GR हा अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये तंत्रज्ञानाद्वारे आधुनिकीकरण आणि सुधारणा स्मार्ट PDS या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत मंजूर निधीच्या प्रमाणात केंद्र हिस्सा 60 व राज्य हिस्सा 40 वित्तीय वर्ष 2025 ते 26 करिता उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री व माननीय राज्यमंत्री महोदय यांचे कार्यालय व निवासस्थान येथे पुरविण्यात आलेल्या वृत्तपत्रे व नियतकालिके याची देयके प्रमाणित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभागातील आश्वासन पूर्ततेसाठी कायमस्वरूपी समिती गठीत करण्याबाबत GR दिनांक 25/11/2025. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग. शीर्षक आहे शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाचे अखत्यारीत असलेले अल्पमुदतीचे व्यवसायाभिमुख पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत Umashankar social welfare and education foundation, Chhatrapati Sambhajinagar. यानंतरचा GR हा विभागाचे नाव उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे नादुरुस्त विद्युत रोहित्रे तत्काळ बदलण्यासाठी निरंतर वीज योजना अंतर्गत महावितरण कंपनीस सन 2025 ते 26 मध्ये सहाय्यक अनुदानापोटी रुपये 390 कोटी निधी रोखीने वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील न्यायिक अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाभोवती संरक्षण भिंत व इतर कामे करण्याबाबत. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाकडून कुशल खर्च व साधनसामग्रीकरिता प्राप्त केंद्र निधी वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाकडून कुशल खर्च व साधनसामग्रीकरिता प्राप्त केंद्र निधीच्या अनुषंगाने समरूप राज्य हिस्सा वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना शासकीय यंत्रणांना ग्रामपंचायतीप्रमाणे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याबाबत व नेमणुकीबाबत नियुक्ती केलेली जिल्हा समिती रद्द करण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांची पदस्थापना तसेच बदलीबाबत नागरी सेवा मंडळाचे गठन करण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे राज्यातील मानव वन्यजीव संघर्षग्रस्त माकडे, वानरे यांना बचावाकरिता पकडणे व आदिवासात सोडणे याकरिता कार्यप्रणाली सुनिश्चित करण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या नवीन योजनेकरिता लेखाशीर्ष उघडण्याबाबत GR दिनांक 25/11/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे अमरनाथ बहुउद्देशीय शिक्षण संस्था, हिंगणा रोड, नागपूर संचलित न्यू मॅरिडियन कॉन्व्हेंट, सुभाषनगर, हिंगणा, नागपूर या शाळेचे मौजे वांजरी, भूखंड क्रमांक 699, पवननगर, नागपूर येथे स्थलांतर करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे भारतीय महिला बहुउद्देशीय शिक्षण संस्था, नागपूर संचलित इंडियन पब्लिक स्कूल, पवननगर, नागपूर या शाळेचे प्लॉट नंबर 16, मकबुजा लेआउट, नागपूर येथे स्थलांतर करण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे SNA स्पर्श कार्यपद्धतीच्या प्रयोजनार्थ केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत सर्व अभियानासाठी समन्वय अधिकारी तसेच एकल समन्वय यंत्रणा यांची नियुक्ती करण्याबाबत. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्ताने संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 26 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 26 जानेवारी 2026 या कालावधीत विविध उपक्रमांचे आयोजन करण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील अनुसूचित जातीच्या 100 विद्यार्थ्यांना देशातील नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये उच्च शिक्षण घेण्याकरिता राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना सन 2025 ते 26 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो.
यानंतरील GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22170913 अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणे रक्कम 5 कोटी राज्य शासन हिस्सा 100% करणे. यानंतरचा GR हा मित्रांनो नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट अ निवड श्रेणी संवर्गातील श्री निलेश देशमुख यांना पदोन्नतीचा मानीव दिनांक मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव जलसंपदा विभाग. शीर्षक आहे तळवट लघु पाटबंधारे योजना तालुका खेड जिल्हा रत्नागिरी या योजनेस द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. विभागाचे नाव जलसंपदा विभाग. शीर्षक डिग्रस साठवण तलाव तालुका व जिल्हा हिंगोली या योजनेस प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे राज्यातील पोलीस नियंत्रण कक्षांचे आधुनिकीकरण डायल 112 प्रकल्पासाठी 15व्या तिमाही हप्त्यासाठी देयकांची रक्कम अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य या कार्यालयातील एक उप प्रादेशिक परिवहन अधिकारी पद प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर या कार्यालयात स्थानांतर करण्याबाबत. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्वच्या सर्व GR होते या सर्व GR headlines हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक ही दिले आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही अपडेटेड व्हिडिओ जो काय आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलचे जे काही नवीन अपडेट येत राहतील, जे काही नवीन नवीन GR येत राहतील ते नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.